युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवल्या आणि आम्हाला भरघोस यश आलंय. विजयी उमेदवारांच्या प्रतिक्रिया. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि वरुण सरदेसाई यांच्या नेतृत्वाखाली आम्ही युवासेनेनं निवडणूक लढल्या आणि त्याला भरघोस विजय प्राप्त झालाय. आमच्या दहापैकी दहा जागा निवडून येतील. कितीही वाद झाले तरी देखील आम्ही निवडणुकांना सामोरे गेलोय. MUMBAI विद्यापीठातील या निवडणुका युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली लढवल्या आणि आम्हाला खात्री आहे आम्ही ही दहाही जागा निवडून आणू.
उमेदवार विजयी झालेत अशी माहिती मिळते, काय प्रतिक्रिया आहे?
हे निश्चितच आनंद आनंदीगडे आहे, प्रचंड आनंद झालेला आहे. आपण जर बघितलं असेल तर ही निवडणूक होऊ नये म्हणून कोणी कोणी स्पीड ब्रेकर लावलं हे मला नवीन सांगण्याची गरज नाहीये, पण या सगळ्या स्पीड ब्रेकरला ओलांडत आम्ही आमचा विजय निश्चित केलेला आहे. युवासेना प्रमुख सन्माननीय आदित्य साहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि वरुणजी सरदेसाई यांच्या पुढाकाराने आम्ही सर्व पाच जे खालच्या गटातले राखीव गटातले जे उमेदवार आहोत ते जिंकून आलेले आहेत.
राखीव आपण राजकीय वादविवाद या सगळ्या निवडणुकीला घेऊन झाला होता, न्यायालयात प्रकरण गेलं होतं, अगदी निवडणूक होण्याच्या दिवशी आणि मतमोजणीच्या दिवसापर्यंत न्यायालयात विषय सुरू होता.
हो, अगदी खरं आहे. न्यायालयीन लढाई आम्हाला लढावी लागली, परंतु एक या गोष्टीचा आनंद आहे की न्यायालयीन लढाई जरी आम्हाला लढावी लागली असली तरीही आम्ही आमचा निश्चित विजय निश्चित होता आम्हाला हे माहिती होतं आणि कुठेतरी आम्हाला विश्वास होता की लोकशाही अजूनही जिवंत आहे. तर हो, या जगामध्ये लोकशाही जिवंत आहे आणि लोकशाहीचा हा विजय आहे मला वाटतं. आणि हा ज्या ज्या पदवीधरांनी रजिस्टर केलेलं होतं आपलं नाव या निवडणुकीकरता, हा सगळ्या त्या तेरा हजार पदवीधरांचा विजय आहे.
उरलेल्या पाच जागांचं
सिनेटचं नेतृत्व केलं होतं, पुन्हा एकदा आपण निवडून आलो.
हॅलो, बाईट सुरू आहे, बाईट सुरू आहे.
मात्र यावेळी यावेळीचा जो कार्यकाळ आहे तो खूप शॉर्ट पिरियडचा असेल, यामध्ये काम करायला भेटेल का, युवा सेनेची छाप सोडायला भेटेल का?
हे निश्चितच हा जो कालावधी आहे हा खूप कमी कालावधी आहे, परंतु आमच्या गाठीशी गेल्या सिनेटचा देखील अनुभव आहे, तर त्या अनुभवाच्या जोरावर आम्ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू आणि ज्या विद्यार्थी ज्या पदवीधरांनी आम्हाला निवडून आणलेलं आहे त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न.
आदित्य ठाकरेंचं नेतृत्व पदवीधरांनी मान्य केलं आहे.
हे निश्चितच आहे, वेगळं सांगण्याची गरजच नाही आहे. ज्या अर्थी राखीव गटातील पाच जण निवडून आलेले आहेत आणि आता मी आपल्याला सांगू इच्छिते खुल्या वर्गातले देखील पाच जण निवडून येतील हा आम्हाला विश्वास आहे. त्यामुळे सन्माननीय दहा पैकी दहा निवडून येतील आणि सन्माननीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वावर, सन्माननीय आदित्य साहेबांच्या नेतृत्वावर या पदवीधरांचा
काय सांगणार? आदित्य साहेबांच्या आणि उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि वरुण सरदेसाई साहेबांच्या नेतृत्वाखाली आज युवा सेनेने एक भरघोस मतांनी विजय मिळालेला आहे आणि आता आमच्या पाच जागा डिक्लेअर झालेल्या आहेत कॅटेगरीच्या आणि अजून पाच जागांसाठी मतमोजणी चालू आहे, तर आमच्या दहापैकी दहा जागा निवडून येतीलच.
तुम्हाला असं वाटतंय कुठे ना कुठेतरी वाद निर्माण झालं होतं ह्या निवडणुकी, सिनेट निवडणुकीमध्ये यावर्षी, कारण खूप आधी स्थगिती पण लावला गेलं होतं, पण आता जे आहे निकाल लागलेला आहे आणि युवा सेनामध्ये ज्यांना पाच जागा मिळाल्या आहेत, म्हणजे मोठी गोष्ट झाली. तर तुम्हाला असं वाटतं आता न्याय मिळाला तुम्हाला म्हणजे पक्षाला किंवा?
बोला.
खऱ्या अर्थाने आम्हाला न्याय मिळालेला आहे असं आम्हाला वाटतं. कितीही वाद झाले तरी त्या वादांना सामोरं जात, त्या अडचणींवर मात करत आज MUMBAI विद्यापीठाच्या निवडणुकांना आम्ही सामोरं गे मतमोजणीला सामोरं गेलो. निवडणुकांना देखील तशाच पद्धतीने आम्ही सामोरं गेलो होतो. आणि आज खऱ्या अर्थाने जर आपण बघत असाल तर खुल्या राखीव प्रवर्गातले पाचीच्या पाची उमेदवार जवळपास जिंकलेले आहेत. फक्त ऑफिशियल मतनो त्यांचं डिक्लरेशन बाकी आहे. आणि आम्हाला सांगताना आनंद वाटतो की गेल्या वेळेला MUMBAI विद्यापीठाचे जेव्हा सिनेट इले निवडणुका होतात तेव्हा आम्ही दहाच्या दहाही उमेदवार हे निवडून आलेलो होतो आणि MUMBAI विद्यापीठावर सन्माननीय युवासेना प्रमुख शिवसेना नेते आदित्यसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वात लढत असताना आम्ही हा घवघवीत यश मिळवलेलं होतं. आणि मला वाटलं, मी पुन्हा एकदा सांगेन आणि त्याच इतिहासाची पुनरावृत्ती आता पुन्हा एकदा होणार आहे. पुन्हा एकदा आम्ही आदित्य साहेबांच्या नेतृत्वात लढत असलेली ही सिनेट निवडणूक पुन्हा एकदा दहाच्या दहाही उमेदवार निवडून येणार आहोत आणि पुन्हा एकदा इतिहास रचणार आहोत. पुन्हा एकदा विद्यार्थ्यांसाठी जोमाने कामाला लागणार आहोत. पुन्हा एकदा विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही अग्रेसर असणार आहोत.
Thank you.
जो विश्वास होता लोकांचा कुठेतरी दूर होत चालला होता, त्या न्यायव्यवस्थेने पण आम्हाला न्याय दिलेला आहे. आणि आज तुम्ही बघितलं आहे सिनेटच्या निवडणुकीत विद्यार्थ्याच्या विद्यार्थ्यांनी जे वोट बँक वोट दिली आहे त्या वोट वोटमधून पण आम्हाला एक न्याय मिळालेला आहे आणि त्या न्यायाच्या जोरावर आम्ही विद्यार्थ्यांसाठी खूप सारं काम करणार आहे विद्यापीठामध्ये.
तर तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला ह्या निवडणुकीमध्ये तुमच्या पक्षाला मोस्ट ऑफ the तुमचं मोस्ट पक्षाला तुमच्या पक्षाला आता मोठ्या प्रमाणात विजय झालेला आहे, तर तुम्हाला असं वाटतं न्याय मिळाला आहे?
नक्कीच न्याय मिळाला आहे, कारण जवळपास सत्याहत्तर विधानसभा या MUMBAI विद्यापीठाच्या अं अंतर्गत येतात आणि त्यामधले जास्तीत जास्त वोटर या इलेक्शनमध्ये त्यांनी सहभाग घेतलेला आहे. आणि हे दिसून आलं आहे की इथला यूथ जो वर्ग आहे तो युवासेनेच्या पाठीशी आहे, शिवसेनेच्या पाठीशी आहे, उद्धव साहेबांच्या पाठीशी आहे. आदी साहेबांचं नेतृत्व त्यांनी मान्य केलेलं आहे, हे या इलेक्शनमधून आपल्याला दिसून येतं.
मला असं वाटतंय का? कोर्टाची पायरी ज्या पद्धतीने चढायला लागली होती, कोर्टात जावं लागलं होतं युवा सेनेला निवडणुकीसाठी, त्याच्या विरोधात हे मतदान झालं असं वाटतंय का? म्हणून अ, युवा सेनेला भरघोस मतं मिळाली?
नाही बघा, मी तुम्हाला सांगू इच्छिते की आम्ही ह्याच्या अगोदर देखील सिनेट लढलो होतो. आम्ही याच्या अगोदर देखील सिनेट लढलो होतो आणि त्यावेळी देखील आम्ही जे पदवीधर होते किंवा जे विद्यार्थी होते त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला होता, विद्यार्थ्यांना न्याय मिळवून दिला होता. आणि मला वाटतं आदित्य साहेबांच्या नेतृत्वावरती या पदवीधरांचा विश्वास आहे, विद्यार्थ्यांचा विश्वास आहे आणि म्हणूनच आम्हाला हे आजचं यश मिळालेलं आहे. आम्ही आमच्या सगळ्या शिवसैनिकांचे देखील आभार मानतो, आमच्या युवासेना पदाधिकाऱ्यांचे देखील आभार मानतो, कारण ही निवडणूक यशस्वी होण्यासाठी त्यांनी देखील मोठ्या प्रमाणावरती मेहनत घेतली होती.
सोनं करायची
एक चांगली संधी मिळालेली आहे. मी आदित्य साहेबांच्या बरोबरीने उद्धव साहेबांचे सुद्धा आभार मानते आणि आमच्या विभागातील आमच्या विभागाचे सर्व विभाग प्रमुख, का, कार्यकर्ते आणि सर्व पदाधिकारी यांच्या सर्वांचे मी मनापासून आभार मानते.
खूप दोन वेळा स्थगिती मिळाली होती या निवडणुकीला आणि अटीतटीची झाली होती निवडणूक आणि यात युवासेनेला विजय मिळतो.
हो, आता सध्या तरी पाच डिक्लेअर झाल्यात आणि पुढच्या पाच सुद्धा आमच्याच डिक्लेअर होतील हा विश्वास नक्कीच आहे.
पाचीच्या पाचही विजय मिळालेले आहेत का युवासेनेला?
तुम्ही
पाचही जागांवर मिळाले?
तुम्ही ताई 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 महिला प्रव ताई, तुम्ही महिला प्रवर्गातून आता तुम्ही प्रतिनिधित्व करणार आहात, विद्यार्थिनींचे प्रश्न मांडणार आहात, पहिल्यांदा संधी आहे, कसं पाहता याकडे?
एक चांगली संधी मिळालेली आहे आणि त्या संधीचं नक्कीच आम्ही सोनं करू.
बरं, ठीक.